नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे वांग्याची भाजी. आपण काळ्या मसाल्यातील एकदम झटपट अशी भाजी बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांग बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी ते वांगे घेतले. मी ते छोटे छोटे वांगे घेतले. ते आता आपण कट करून घेऊ. मधोमध कट करायचे आपल्याला. आपण इथे काळं वांगं बनवतो. या पद्धतीने मधोमध कट करून आतमध्ये आपल्याला किडके आहे की नाही ते पण पाहिजे आणि पाण्यामध्ये लगेच टाकायचे, म्हणजे काळे पडत नाही. तर पाण्यामध्ये मी आधीच मीठ टाकलं होतं, मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून वांगे काळे पडत नाही. मग ते सर्व वांगे याच पद्धतीने कट करून घ्यायचे. ते सर्व वांगे कट करून झाले. मी इथे पाण्यामध्ये ठेवले, स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर वांगं बनवण्यासाठी मी इथे मसाला भाजून घेतला आहे. तो मसाल्यामध्ये मी ते कांदा भाजून घेतला आहे, खोबरं, त्यानंतर लसूण, अद्रक, तीळ घेतले आणि मी इथे कारळ घेतले थोडेसे. कारळाने चव छान येते. त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आणि मी सर्व भाजून घेतलं आहे. कारळ आणि तीळ मी भाजून नाही घेतले. तर इथं सर्व वाटण मी एकत्रच वाटते. तर वाटणामध्ये थोडंसं जाड मीठ टाकते, भाजीला लागेल तेवढ्या याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. जाड मिठाने वाटण पटकन पण बारीक होतं आणि छान पण लागते. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते वाटणामध्ये आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीने छान रंग येतो आणि चव पण छान लागते. त्यामुळे त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं. तिथं आपले वाटण तयार झाले. एकदम छान असं बारीक वाटण करायचं. या पद्धतीने पाणी टाकून मी वाटण केलं. तर आपण भाजी बनवून घेऊ आता. त्यानंतर मी गॅसवरती कढई तापवायला ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर आपण जो मसाला वाटून घेतला होता ना तो टाकायचा त्याच्यामध्ये आधी. नंतर आपण बाकीचे मसाले ॲड करू याच्यामध्ये. सर्वात आधी आपण जे वाटण केलं होतं तो मसाला याच्यात ॲड करायचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपण घरगुती मसाले घालू याच्यामध्ये. त्यासाठी मी इथे सर्वात आधी धना पावडर टाकते. आपण वाटणामध्ये धने नव्हते ॲड केले, त्याच्यामुळे याच्यामध्ये धना पावडर ॲड करायची. त्यानंतर लाल तिखट, त्याच्यानंतर घरगुती बनवलेला मी इथे काळा मसाला ॲड करते. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. आपण हळद वाटणामध्ये टाकली होती, त्यामुळे थोडीशी टाकायची. इथे काश्मीरी लाल मिरची टाकते मी 1 चम्मच. हे सर्व एकत्र मिक्स करायचे. तुम्हाला तिखट हवं असल्यास तुम्ही अजून मिरची ॲड करू शकता याच्यामध्ये.
छान असा आता मसाला कमी गॅसवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे छान असा मसाला परतला की याच्यामध्ये जे आपण वांगे कट करून घेतले ते याच्यामध्ये ॲड करायचे. सर्व वांगे मी याच्यामध्ये ॲड करते आणि सर्व एकत्र आता मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवायचं आपल्याला. एक आपल्याला 5 सेकंद असंच ठेवायचं, 4-5 सेकंद. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू. छान असं मिक्स करायचं एकत्र. वांगे आणि मसाला छान हे झालं पाहिजे एकत्र या पद्धतीने. आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि 4-5 सेकंद असंच परतून घ्यायचं आपल्याला. ते 4 ते 5 सेकंद झाले तर आपण झाकण काढून घेऊ. छान असे याच्यात पण असे छान परतले वांगे. त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं शिजण्यासाठी. वांगं छान असं आपल्याला आता कमी गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. त्यासाठी आता याच्यामध्ये पाणी ॲड करू. तर पाणी याच्यामध्ये गरमच ॲड करायचं आपल्याला, थंड नाही, म्हणजे छान चव पण येते आणि तरी पण छान येते. तर इथे मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ॲड करू. पातळ तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही करू शकता. आता हे शिजवून घ्यायचं आपल्याला. एक उकळी येईपर्यंत फुल गॅस करायचं आहे, त्यानंतर कमी गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर वाटणामध्ये पण टाकली होती, त्याच्यामुळे थोडीच ॲड करते याच्यामध्ये. आता हे छान असं शिजवून घ्यायचं आपल्याला. तर इथे वांग्याची भाजी आपली छान अशी बनवून झाली, पाहू शकता. छान असा रंग आला आहे भाजीला. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.